नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ मी घेऊन आले. तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की म्हणजे काय सांगायचं आहे मला, म्हणजे थोडक्यात सांगते. तर आपण यूट्यूबवर सगळेच नवीन असतो आणि माझ्यासारखे जे नवीन यूट्यूबर्स आहेत, म्हणजे ही व्हिडिओ फक्त माझ्या कॅटेगरीच्या यूट्यूबर्ससाठी नाही आहे, तर जेवढे सगळे यूट्यूबर्स आहेत सगळ्या कॅटेगरीचे आणि छोटे यूट्यूबर्स त्यांच्यासाठी आहे. तर माझ्यासोबत असं नक्की काय घडलं होतं, म्हणजे काय झालं होतं, हे मी तुम्हाला थोडक्यातच सांगते की काय झालं होतं. तर 1-1.5 महिन्यापूर्वी मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केली होती आणि ती व्हिडिओ अपलोड केली, अपलोड झाली. तर अपलोड झाल्यावर म्हणजे कॉपीराईट वगैरे आलं नव्हतं आणि व्हिडिओ चांगली व्हायरलसुद्धा झाली. तर आपल्या नवीन यूट्यूबर्ससाठी म्हणजे 1K 2K subscribe views म्हणजे भरपूर वाढतात, आपल्यासाठी खूप भरपूर असतात ते. तर माझी व्हिडिओ चांगली व्हायरल झाली होती, म्हणजे 4,500-5,500 व्ह्यूज आले होते आणि चॅनल मॉनिटाईज आहे. आणि चॅनल मॉनिटाईज असताना माझे म्हणजे इन्कमसुद्धा चालू झाला होता त्या व्हिडिओला, सबस्क्रायबरसुद्धा आले होते. आणि अचानक व्हिडिओला जे मी हे केलं होतं, गाणं यूज केलं होतं, म्हणजे साऊंड यूज केला होता, गाणं एक यूज केलं होतं शॉर्ट व्हिडिओसाठी. तर थोड्या दिवसांनी ते गाणं आपोआप गायब झालं, गाणं गायब झालं. आणि थोड्या दिवसांनी तरीसुद्धा चालत होती, व्हिडिओ चालली होती. आणि मग मध्ये माझा खूप गॅप पडला, मी लग्नासाठी गेले आणि मग व्हिडिओ काही चेक केलीच नाही मी, की म्हणजे व्ह्यूज आलेत नाही आले, किती व्हायरल झाले, तर मला काही चेक करायला वेळ मिळालाच नव्हता. आणि मग लग्नावरून मी पुन्हा घरी आले आणि सहज YT studio open करून पाहिलं मी. तर म्हणजे सगळ्या व्हिडिओ चेक करत होते मी की कुठली व्हिडिओ व्हायरल गेले किंवा किती व्ह्यूज आले, काय आले. आणि ती व्हिडिओ मला सगळ्या व्हिडिओ दिसल्या आणि तीच व्हिडिओ म्हणजे जिचं गाणं गायब झालं होतं, जे गाणं यूज केलं होतं मी ते गाणं गायब झालं होतं, ती व्हिडिओसुद्धा अचानक कुठेतरी गायब झाली. म्हणजे मी तर डिलीट केली नव्हती. तर मग मला प्रश्न पडला की ती व्हिडिओ गेली कुठे, काय झालं असेल त्या व्हिडिओचं, म्हणजे अशी कशी गायब झाली. मग मला काहीच कळेना. मला सुद्धा म्हणजे खूपच टेन्शन आलं की बाबा चला व्हायरल होत होते, चांगले व्ह्यूज आले होते, म्हणजे 1-2 रुपये कमवून द्यायला सुरुवात पण केली होती त्या व्हिडिओने. तर मला सुद्धा खूप टेन्शन आलेलं, काय करावं काय करावं, म्हणजे काय करू काय करू, म्हणजे व्हिडिओ माझी गायब झाली, आता काय करावं. मग मी यूट्यूबवर सर्च केलं, तर असे बरेच आले, बऱ्याच जणांच्या कमेंटसुद्धा वाचल्या मी त्याखाली की आमच्या बाबतीत सुद्धा असं होतं. तर जे माझ्या बाबतीत झालं तर ते तुमच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं, तर घाबरण्याचं काही कारण नाही. आणि नंतर मग मला यूट्यूबकडनं म्हणजे त्यांच्याकडनं कळलं, यूट्यूबने एक मेसेज म्हणजे हे केला होता की म्हणजे जे मूळ ओनर असतात, म्हणजे ज्या गाण्याचे ते ओरिजिनल ओनर असतात, त्यांनी ते तुमचं गाणं हटवलं, म्हणजे तुम्ही जे यूज केलेलं सॉन्ग हटवलं आणि त्यामुळे आम्हाला व्हिडिओसुद्धा ती उडवावी लागते, म्हणजे गायब करावी, म्हणजे काढून टाकावी लागते. तर टेन्शन घेण्याचं काही कारण नाही आहे. तर मग मी पुन्हा काय केलं, मग माझ्याकडे तर मला सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या आपण व्हिडिओ अपलोड करतो तर अपलोड केल्यावर आपण डिलीटसुद्धा मारून टाकतो की स्टोरेज आपलं फुल होतं म्हणून आपण डिलीट सुद्धा मारतो. तर थोडे दिवस व्हिडिओ ठेवून द्यायच्या त्या. तर मी चेक केलं, माझ्या गॅलरीमध्ये व्हिडिओ होती ती, मग मी ती पुन्हा व्हिडिओ अपलोड केली आणि पुन्हा ती व्हिडिओ बऱ्यापैकी चांगली चालली, म्हणजे जेवढे पहिले व्ह्यूज आले होते तेवढेच पुन्हा आले. तर काळजी करायचं काहीच कारण नाही. जे माझ्यासारख्या नवीन यूट्यूबर्स आहेत, कुठल्याही कॅटेगरीचे असोत, तर त्यांच्या बाबतीत असं होऊ शकतं. तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमची जी व्हिडिओ तुम्ही अपलोड केली होती ती पुन्हा अपलोड करू शकता. पण अपलोड करताना फक्त मी काय केलं, अपलोड करताना जर मी पहिलाच थंबनेल लावला असता, पहिलंच टायटल लावलं असतं, तर जे पहिल्या ज्या 4-5 हजार लोकांनी बघितली ती व्हिडिओ ते टायटल बघून ती पाहिली नसती पुन्हा. तर मग मी काय केलं, त्याचा थंबनेल बदलला, म्हणजे जो पहिला थंबनेल होता व्हिडिओ तीच होती, फक्त थंबनेल बदलला, टायटलमध्ये थोडासा बदल केला आणि ती व्हिडिओ पुन्हा अपलोड केली, जेणेकरून ज्या 4-5 हजार व्ह्युअर्सने पाहिली होती त्यांनी सुद्धा पुन्हा आपली ती व्हिडिओ पाहिली, म्हणजे जेणेकरून थंबनेल वेगळा होता त्यामुळे त्यांनी ती डबल डबल पाहिली सुद्धा असेल. म्हणजे हे असं करायचं आहे. तर थंबनेल जरी तुमची व्हिडिओ अचानक गायब झाली असेल तर तुम्ही थंबनेल आणि टायटलमध्ये थोडासा चेंजेस करून ती व्हिडिओ पुन्हा अपलोड करायची आहे. तर मी ती व्हिडिओ पुन्हा अपलोड केली आणि जेवढे पहिले व्ह्यूज आले होते तितकेच व्ह्यूज पुन्हा त्या व्हिडिओला आलेले आहेत आणि सबस्क्रायबर त्याच्यापेक्षा जास्त आले. जी पहिल्यांदा मी अपलोड केली तेव्हा सुद्धा मला सबस्क्रायबर मिळाले होते आणि डबल अपलोड केल्यावर सुद्धा पुन्हा सबस्क्रायबर त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मिळाले. तर माझा सांगण्याचा उद्देश आहे की म्हणजे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. तर पुन्हा ती व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकताय आणि पुन्हा तेवढेच व्ह्यूज आणि तेवढेच त्याच्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर सुद्धा येऊ शकतात किंवा व्ह्यूजही येऊ शकतात. इतकंच माझं सांगणं होतं. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी तुम्हाला फायदा झाला तर चॅनलला म्हणजे व्हिडिओला लाईक नक्की करा. म्हणजे मी जी व्हिडिओ बनवले त्याच्याबद्दल जर तुम्हाला थोडा जरी फायदा होत असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.